Hello everyone, welcome to my channel Kavita Prakvi व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा खूप खूप स्वागत आहे. आणि फायनली मी जे आहे जामनगरला येऊन गेली आहे. आता 2-3 दिवस झाले. 2-3 दिवसपासून जे आहे थोडा घराची साफसफाई चालू होती. अजून एक रूम बाकी आहे, पण म्हटलं चला आता थोडंसं व्लॉगिंगला चालू करूया. खूप पेंडिंग झाले राहिलं आहे वर्क आणि जे आहे त्याला म्हटलं आता सकाळ झाली, आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाली आहे आणि आता देवपूजा करायची आहे. तर देवपूजा करण्याच्या अगोदर म्हटलं चला पूर्ण देवाचे जे भांडे आहेत, कारण की आम्हाला सुतक होतं तर काल सुतक फिटलं आणि बाकीचे जे मंदिर वगैरे साफ करायचं आहे. तर चला सुरू करूया. आणि हे तुम्ही बघू शकता, हे जे मनी प्लांट मी लावले होते ते आता जवळजवळ 1 महिना होण्यात आला आहे आणि खूप छानपैकी ग्रो झाले आहेत. आणि देवघर पण असं आहे, कारण की साफसफाई करायची बाकी आहे अजून. भांडे वगैरे घासले देवाची वगैरे आणि जे आहे असा पसारा होऊन गेला आहे इकडे. आणि शिवलिंगवर मी जे आहे बेलपत्र चढवून गेली होती आणि डिश ठेवली होती खाली, ती डिश आता मी वॉश केली म्हणून. तर आता सगळं देवांची आंघोळ वगैरे घालते. हे मंदिराचे जे आहेत वस्त्र सगळं चेंज करते, पूर्ण डस्टिंग करावे लागेल. आणि ते बघू शकता कुठनं तरी दिसली मला पाल इकडनं, कुठनं आली काय माहिती, त्याला काढावी लागेल. आणि हे जे कोरफड आहे तर हे बांधायचं आहे इथे, तर तेही बांधून घेईल. आणि ह्याच रूमची जी आहे साफसफाई बाकी आहे तर ती होऊन जाईल. तर मग चला पूजेला सुरुवात करू. त्याआधी जे आहे बाहेरून मी खायचा बेल वगैरे घेऊन येते, खायचं पान वगैरे घेऊन येते. हा रूम क्लीन झाला आहे पण AC खराब झालेला आहे म्हणून जे आहे हॉलमध्येही झोपावं लागतं आहे. तर प्राक्वी झोपलेली आहे अजून, बघू शकता. तर आता मी जे आहे पान घेऊन येते. तुळशी वृंदावन. तर मैत्रिणीला सांगून गेली होती, तर तिने पाणी टाकलं कधीतरी, तर त्यामुळे सुकली नाही आहे. काही कढीपत्ता सुकून गेला, त्याला कट करून जे आहे असं माती लावून दिली. बाकीचे जे झाडं आहेत ते ठीकठाक आहेत तसेच. तर हे जे पानाचं वेल आहे तोही वाढला आहे, हा देसी पानाचा वेल आहे तो बी वाढला आहे आणि हा पण खूप छानपैकी ग्रो झाला आहे. झेंडूचं झाडाचं हा होतं तर ते सुकून गेलं आहे, चालेल पण पूजेसाठी जे आहे मी पान तोडून घेते आता.
हे पूजेसाठीचे हे पान घेऊन घेते मी आहे. पण खूप ऊन पडलं आहे आणि उजेडी झालं आहे. आणि जे आहे आता मी जे आहे चहा पाणीला सुरुवात करते, यांना उठवते, ते नाईट करून आलेत आणि प्राकवीलाही उठवते. एकीकडे चहा ठेवला आहे, बघू शकता. प्राक्वी उठली आहे, तिला ब्रश करायला सांगते आहे, तर ती बिस्किट घेऊन बसली आहे. एका साईडला जे दूध तापायला ठेवलं. प्राक्वी ब्रश करणार आहे का? झाला ब्रश? प्राकवीचा दात हालतो आहे ना, त्यामुळे तिला भीती वाटते ब्रश करायला. पडेल तो, अजून वेळ लागेल पडायला, असं डायरेक्ट नाही तुटणार तो, अजून बरेच दिवस लागतील अजून व्यवस्थित. कोणतं बिस्किट खाते? हा, प्राकवीचे फेवरेट बिस्किट खाते प्राक्वी.
हो,
ब्रश करना बेटा, असं हो दुखतंय मला माहिती, पण ब्रश तर बघा असं करते ही.
एक बाईट खाली एकच बाईट खाणार.
एक दूध तापतंय, एक साईडला चहा ठेवला आहे आणि पतिदेवही उठले, प्राक्वी उठून गेली आहे.
एकच. मम्मा, मम्मा,
आणि मी तर केव्हांचे उठून सगळं काम वगैरे आवरलं आहे.
मम्मा,
तिची आंघोळ बाकी आहे, पतिदेवांची आंघोळ बाकी आहे.
मम्मा,
आता स्वयंपाकच लावेल डायरेक्ट,
मम्मा,
कारण की अहोंची परत अजून 5 वाजता जॉब आहे म्हणून तर टिफिनही बनवायचा आहे सोबतच.
एक काम करते, एक काम करते, मी खाऊन घेते, मग ब्रश करून घेते.
तर काय सांगते माहिती ती, मी आधी खाऊन घेते मग ब्रश करेल असं सांगते प्राक्वी. असं कोण करतं?
मी
मी.
करू
प्राकवीचा जो दात खूप दुखतोय आणि फर्स्ट टाइम जे आहे दात पडणार आहे तिचा.
नाही, त्याच्या नाही, हमने नहीं, नानी के घर पे अपन ने मैं मैंगो खा रही थी ना, बड़ा और काटा था ना, तो मेरे दांत पे वो उसका पीस है ना, उसका जो जाड़ा जाड़ा था ना, एकदम जोर से लग गया था मुझे, तो रोज ऐसा जलन हो रही थी, पर अब दांत टूटने वाला है.
हा, त्याचं त्याचाच पडेल तो असं. टूटने वाला है.
बाद में पतले हो
हाँ, तो बाल भी बनाने हैं.
जुए चलेगा,
हा, प्राकवीच्या डोक्यामध्ये घामामुळे म्हणा आहे कशामुळे काय माहिती, इकडे तिकडे प्रवासामध्ये डोक्यामध्ये जी जी वापरले आहे, तर तिच्या आत्यांनी पण खूप चेक केलं तेव्हा एका दोन जे आहे छोटे छोटे जे निखा म्हणतात ना ते निघालेले.
हाथ पाय खुजली करता है,
तर मेडिकेअर मागवायचं आहे.
खुजली होते,
काल मी इंदुलेखा शॅम्पूवरून तिचं हेअर वॉश केलं, तर काल तर काही दिसलं नाही, पण ती सांगते परत अजून डोकं जे खासतंय म्हणून, तर आज मागवावं लागणार आहे हे मेडिकेअर.
पायवर भी खुजली होते, पायवर.
आणि गरमी असल्यामुळे AC बंद आहे, तर खूपच तिला गरमही होत होतं, तर ते घामही होतो आणि ते नॉर्मली जे ना अंगाला खाजरे सुटतं आहे ती गरमीमुळेच.
हाँ, ये गर्मी आती, मैं भागते जाऊंगी.
आणि जेवणाच्या अगोदर जे आहे मिनी मॉलला चाललो आम्ही, कारण की मिनी मॉलला जे आहे ना जे रिलायन्सच्या फार्मचे जे कैऱ्या असतात मँगो, ते बुक केले होते आणि ते रेग्युलरली भेटत नाही, 3-3 4-4 दिवसांनी जे आहे नंबर लागतो. तर बऱ्याच दिवसापासून आलो तेव्हापासून बुक केली होती, पण आता नंबर आला म्हणून तर हे म्हटलं की चल घ्यायला जाऊ. तर 5 किलो जे 10 किलो असे मँगोची पेटी भेटते ती बुक करावी लागते. तर त्याच्यासाठी नंबर होता. तर मेल आला की चला तुमचे कन्फर्म झाले आहेत म्हणून, तर या टायमिंगला येऊन घेऊन जा म्हणून. तर तिथेही जे आहे ना असं रेग्युलरच बेसिसवरती असं नंबर लावून ठेवावा लागतो, मग तेव्हा नंबर येतो, मग ते आपल्याला मेल येतो की तुमचे बुक झालेली आहे ते घेऊन जा म्हणून. तर अशा रीतीने जे आहे मँगोची 10 किलोची जी पेटी आहे ती जी आहे घेतली. आणि त्यानंतर बरेच दिवस घरी नव्हतो म्हणून ते थोडं एक एक किलोसारखं गव्हाचं आणि बाजरीचं पीठ पडलं होतं, तर ते थोडंसं खाऊट झालं.
कैरीची पेटी.
त्यामुळे मग म्हटलं चला आता चक्कीवरूनच रेडीमेड जे आहे 2-3 किलो गव्हाचं पीठ घेऊन घेऊ. आणि सोबतच जे आहे ढोकळा जे असं खूप आवडतात आम्हाला, तर उन्हाळ्याच्याही रोज रोज भाजी पोळी असं चव येत नाही म्हणून जे आहे ढोकळ्याचंही पीठ घ्यायचं होतं आणि थोडं 1 किलोसारखं जे बाजरीचं पीठ घ्यायचं होतं. आणि थोड्या दिवसानंतर म्हटलं सगळं कामं आपटली का मग गहू घ्यायचे, तर मग कसं घरची चक्की आहेच तर ते दळलेही जातील. तर पीठ घेऊन जे आहे घरी आलो आणि रस्त्यावरच जे आहे यांचे मित्रही भेटले, थोडेसे गप्पा वगैरे मारले आणि त्यानंतर घरी आलो. तर प्राक्वी जे आहे तिला म्हटलं, तिचे पप्पा म्हटले की धर ही पेटी आहे, तुला मँगो खायला आवडतात तर पेटी पण पकड.
रील पाड्या चपरी पाय.
तर <laughs> ती खूप अशी सॅड होऊन गेली होती की एवढं वजन मला पकडायला लावलं ना, येतात ती येतात जे आहे ते खायला चालू करून दिलं.
फायनली घरी आलो आता आणि प्राकू येताच लगेच खायला बसली. प्राकूला पेटी धरायला सांगितलं ना तर नाराज होऊन गेली ती. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. ओम नमः शिवाय. Like, share, subscribe.
मी येणार तुझ्या व्हिडिओ मध्ये आता.
ही नाही येणार आहे व्हिडिओमध्ये, बरोबर? ठीक आहे, चालेल.